पुसद नगरपालिकांचे भावी नगर अध्यक्षांनो, जागा व्हा आणि पुसदच्या विकासाचा धागा व्हा. आज दिवाळीचा सण आहे आणि दिवाळी निमित्त पुसद शहराचे पूर्ण स्ट्रीट लाईट बंद आहे. काही ठिकाणी फक्त सोलर लाईट चालू आहे आणि प्रत्येक वार्डात, प्रत्येक चौकात असे कचऱ्याचे ढिगाण लागलेले आहे. आणि तसेच रमजानच्या ईदच्या दिवशीही नळ वेळेवर येत नाही, या आपल्या सगळ्यांना वारंवार आपण बातम्या बघितलेल्या आहे. पुसदच्या भावी नगराध्यक्षांना, ते कोणत्याही पक्षाचे असेल, मला त्यांना विनंती आहे की आपण नगराध्यक्षाची उमेदवारी मागावे, आपण सोशल मीडियावर रील चालावे, परंतु त्याच्या पहिले जमीन जमिनीवर उतरून पुसदचे जनतेचे जे तीन समस्या आहे, वॉटर, मीटर, गटर, या तिन्ही समस्यावर आपल्याला बोलायची गरज आहे. आज लाज वाटली पाहिजे, दिवाळी सारख्या सणानिमित्त, रमजान ईदच्या निमित्त तर पाणी उशिरा आलं, परंतु आज लाज वाटली पाहिजे, दिवाळी निमित्त इथं कचऱ्याचे ढिगार पुसद शहरामध्ये पसरलेले आहे. आता इथले स्ट्रीट लाईट गोरगरीब वस्त्यामधले बंद आहे, याला जबाबदार कोण आहे? पालकमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, या सगळ्या बाबीकडे गंभीर प्रश्न गंभीरपणे लक्ष देऊन या झोपेच्या सोंग घेणारे प्रशासनाला जागा करण्याची आज गरज आहे. मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की या घनकचऱ्याच्या माध्यमातून, या स्ट्रीट लाईटच्या माध्यमातून करोडोचे बिल इथं दरवर्षी निघले जातात आहे, परंतु याच्यावर कोणी आक्षेप का घेत नाही? जेव्हा कचरा उचलत जात नाही तर त्याचे बिल कसे काय निघतात? जेव्हा स्ट्रीट लाईट बंद राहतात तर त्याचे करोडोचे लाखोचे लाईट लाईटाचे बिल कसे निघतात, याच्याबद्दल कोण प्रश्न विचारणार आहे? या पुसद शहरामध्ये चार ते पाच मुख्य पक्ष इथं आहे, दोन तीन पक्ष सत्यात आहे, दोन तीन पक्ष विरोधात आहे. सत्यात असून पुसद दिवाळी अंधारात राहतात. अरे तुम्ही नगराध्यक्ष तर नंतर व्हा, पण जे पक्षाचे पद तुमच्याकडे आहे त्याचा पहिले राजीनामा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, अल्लाह हाफिज.